गोडा तुझे नाम, गोडा माझा प्रेम, येई माझा प्रेम.
योगराज सद्गुरू गंगागिरी महाराजांच्या कृपेने श्री क्षेत्र बेट सराला गोदावरी धाम ते श्री क्षेत्र पंढरपूर पायी दिंडी सोहळा सद्गुरू गंगागिरी महाराजांपासून चालत आलेली परंपरा आहेत. दोनशे वर्षाची परंपरा आहेत आणि बेटातून प्रत्येक वर्षी आपण आषाढी वारीला निघत असतो. आज या ठिकाणी देवळाली प्रवराला रात्री मुक्काम होता आणि आजचा सायंकाळचा मुक्काम श्री क्षेत्र राहुरी या ठिकाणी आहेत आणि आता राहुरी कारखान्यावर दिंडीची भोजनाची व्यवस्था आहे. योगराज सद्गुरू गंगागिरी महाराजांनी ही परंपरा जी सुरू केलेली आहे, या परंपरेच्या माध्यमातून पंढरीची वारी, पांडुरंगाचं भजन आणि हे करीत असताना समाज प्रबोधनाचं कार्य गंगागिरी महाराजांनी केलं आणि ते कार्य पुढं चालत राहिलेलं आहे. जवळजवळ ही सहावी पिढी आहे. गंगागिरी महाराजांच्या नंतर हरिगिरी महाराज, नाथगिरी महाराज, सोमेश्वरगिरी महाराज आणि गुरु नारायणगिरी महाराज हे महात्मे होऊन गेलेले आहेत आणि आजही ती परिस्थिती कार्यक्रमाच्या माध्यमातून जे काही ज्ञानदानाचं कार्य या परंपरेने केलेलं आहे ते पुढेही चालू आहेत. सप्ताहाच्या माध्यमातून लाखो लोकांना प्रबोधन केलं जातं या दिंडी सोहळ्याच्या माध्यमातून देखील. आणि स स्वच्छतेचा एक संदेश, कारण आपल्या दिंडीमध्ये स्वच्छता पाळण्याकरता या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये रात्री जिथं मुक्काम असतो तिथं एक सेवेकरी मंडळ येतं. दिंडी निघून गेल्यानंतर ते साफसफाई करतं आणि दिंडीमध्ये असणारे लोकसुद्धा सर्व शिस्तीचं पालन करतात. एक शिस्तप्रिय दिंडी म्हणून ही दिंडी ओळखल्या जाते. तर अशा प्रकारे आज या सद्गुरू गंगागिरी महाराज दिंडीच्या या पालखी सोहळ्याचा चौथा दिवस आहेत. तर आपण जास्तीत जास्त संख्येने याचा लाभ घ्यावा, आनंद घ्यावा, भजनाचा आनंद घ्यावा आणि या वारीच्या माध्यमातून एक संदेश की जे तरुण आहेत त्यांनी व्यसनापासून मुक्त राहावं आणि भगवंताचं चिंतन करीत आपलं जीवन व्यतीत करावं. धन्यवाद.
गाई देवाचा गीत गाईचे, गीत देवाचा गीत गाईचे.
तुका म्हणे आसीन लावी उशीर.
एकच गंध एकच लावा, एकच लावा, सगळे नका लावा आता, थोडा लावा, थोडा बस.
हॅलो. जा वर तिकडं.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
कोणी?
खा खाऊन घे. काय नाही, ते बाबा फोटो काढते का?
हा, रामकृष्ण आहे, बोला.